उद्या बाप्पाच्या आगमनाच्या तयारीसाठी भक्तगण सज्ज. भुसावळ येथे उद्या दिनांक 7 रोजी बाप्पाचं आगमन होणार असल्याने त्यांच्या स्वागतासाठी तयारी पूर्णत्वात असून भक्तगण सज्ज झालेले दिसून येत आहे. काही दिवसां महिन्यांपासून मूर्तिकार श्री गणेशची मूर्तिकार बनवण्यात मग्न होतानाचे चित्र होते. विविध प्रकारच्या आकर्षित मूर्त्या तयार केलेले शहरातून दिसून येत आहे. शहरातील गणेश मंडळाची ही तयारी पूर्णत्वात आहे आणि भक्तगणांची उद्या बाप्पाच्या आगमनाची प्रतीक्षा संपणार असून शहरवासीही त्यांच्या स्वागत व दर्शनासाठी सज्ज झालेले चित्र आहे. तसेच मंडळांनी आपापल्या मंडळाची सजावटी व रोषणाई तसेच विविध प्रकारे देश राज्य हितार्थ संपूर्ण समाजात संदेश देणारे डेकोरेट देखावे ही बघावयास मिळणार आहेत. आपल्या मंडळांची श्री गणेश मूर्तीचे व डेकोरेटचे फोटो व्हिडिओ Police kayda लाईव्हवर दाखवण्यात येणार असून मोबाईल नंबर 9371188738 यावर पाठवावे असे भक्तगण व मंडळांचे पदाधिकारी सदस्यांना आवाहन मुख्य संपादक राजू चौधरी यांनी केले आहे.